आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस न्यूज एक्सप्रेसच्या बातमीचा दणका, पाटबंधारे विभागाला आली जाग. नागठाणे बंधाऱ्यातील लाकडी ढिगारा अखेर काढला. पलूस न्यूज एक्सप्रेस या वृत्तवाहिनीवर नागठाणे येथील कृष्णा नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याला असलेला धोका आणि पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्ष याबाबत सविस्तर बातमी प्रसारित होताच पाटबंधारे विभागाला अखेर जाग आली आहे. वृत्त प्रसारित झाल्यानंतर तातडीने सूत्रे हलवत विभागाने धोकादायक ठरलेली झाडे आणि लाकडी ढिगारा बंधाऱ्यातून जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आला. ऑगस्ट महिन्यात कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने कृष्णा नदीला पूर आला होता. या पुराच्या पाण्यासोबत वाहत आलेली मोठमोठी झाडे, फांद्या आणि लाकडी ढिगारा नागठाणे येथील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या दरवाजामध्ये अडकून पडला होता. यामुळे बंधाऱ्याच्या कमकुवत भागावर सतत दाब पडत होता, ज्यामुळे बंधाऱ्याच्या सुरक्षिततेला मोठा धोका निर्माण झाला होता. 2 वर्षापूर्वीच दुरुस्ती झालेल्या या बंधाऱ्याची अवस्था पाटबंधारे विभागाच्या गलथान कारभारामुळे पुन्हा गंभीर बनली होती. या गंभीर स्थितीकडे पाटबंधारे विभागाचे झालेले दुर्लक्ष पलूस न्यूज एक्सप्रेसने आपल्या बातमीतून समोर आणले. सोबतच ह्युमन राईट संघटनेचे जिल्हाध्यक्ष रफिक पाकजादे यांनी या विभागाच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त करत तात्काळ कार्यवाहीचा अल्टिमेटम दिला होता. बंधाऱ्यातील लाकडे न काढल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला होता. पलूस न्यूज एक्सप्रेसच्या बातमीचा आणि पाकजादे यांच्या इशाऱ्याचा परिणाम इतका झाला की पाटबंधारे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घेतली. बातमी प्रसारित होताच कोणत्याही मोठ्या दुर्घटनेची वाट न पाहता पाटबंधारे विभागाने त्वरित यंत्रणा कामाला लावली. नागठाणे बंधाऱ्यात अडकलेल्या आणि संरचनेवर दाब टाकणारा सर्व लाकडी ढिगारा मजूर आणि जेसीबीच्या मदतीने काढण्यात आला. यामुळे बंधाऱ्यावरील ताण कमी होऊन भविष्यातील धोका टाळण्यास मदत झाली आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा.